जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या अनुषंगानं दोन पेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या शहरातील रेकॉर्डवरील गुन्हेगारांची आज ओळख परेड घेण्यात आली. आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील यांनी सर्वच गुन्हेगारांना सज्जड इशारा देऊन योग्य समज दिली.
लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, गुन्हेगारी वाढू नये यासाठी आज शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील यांनी एक वेगळीच कारवाई केली. दोन किंवा त्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना आज शहर पोलीस उपाधीक्षक कार्यालयात हजर राहण्यास सांगितलं होतं. त्यानुसार राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चाळीस, शाहूपुरीतील चोवीस, जुना राजवाडा हद्दीतील तेवीस आणि लक्ष्मीपुरी हद्दीतील सतरा गुन्हेगार आले होते. या सर्वांना पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील यांनी योग्य भाषेत योग्य तो संदेश दिला. कायदा सुव्यवस्था बिघडवली तर कठोर कारवाई करण्याचे संकेत दिले. प्रत्येक गुन्हेगाराच्या हालचालीवर पोलिसांचं लक्ष असेल असं सांगून या गुन्हेगारांना समज दिली. यावेळी पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.